बघा, ए एम अधिक बी एम वजा ए एन वजा बी एन चे अवयव कोणते असा प्रश्न. प्रश्न खुलासेवार समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या, ए एम अधिक बी एम वजा ए एन वजा बी एन आणि याचे आपल्याला अवयव कोणते असा प्रश्न. प्रश्नाच्या उत्तरापर्यंत जात असताना इथं या ए एम जवळ ए एन म्हणजे हा वजा ए एन आणा, जसं की ए एम जवळ हा वजा ए एन. आता लेकरांनो अधिक बी एम इथं मांडा, या अधिक बी एम जवळ हे वजा बी एन मांडा, अशी मांडणी करा. लक्ष द्या, कशासाठी हो सर? आता आपल्याला या दोन पदातील ए कॉमन घेता येते, या दोन पदातील हा बी कॉमन घेता येतो. लक्ष द्या, इथं ए कॉमन घ्या, कंसामध्ये यम वजा एन, याचा अर्थ तोच ए गुणिला यम म्हणजे ए एम, इथं वजा चिन्ह, ए गुणिला एन म्हणजे ए एन. ओके, परत इथं अधिक चिन्ह, इथं बी कॉमन घ्या, कंसामध्ये यम वजा एन. ओके, लक्ष द्या, आता यम वजा एन एका कंसात मांडा, दुसऱ्या कंसामध्ये ए अधिक बी. लक्ष द्या, इथं ए या पदाला, इथं बी या पदाला गुणिला आहे, म्हणून यम वजा एन दोन पैकी एकदा आणि दुसऱ्या कंसात ए अधिक बी, याचा अर्थ तोच ए यम वजा एन ला गुणिला, ए यम वजा एन ला गुणिला, बी यम वजा एन ला गुणिला, बी यम वजा एन ला गुणिला. हे दोन पद लेकरांनो परस्परा परस्परांना गुणिला आहे, म्हणून प्रस्तुत पदावलीचे अवयव कोणते? तर त्याचं उत्तर एका कंसात यम वजा एन गुणिला दुसऱ्या कंसात ए अधिक बी. यम वजा एन आणि ए अधिक बी याचा अर्थ प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेला आहे. ओके. संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.